नमस्कार, राजीज होममेडमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण अशी रेसिपी बनवणार आहोत की जे बनवल्यावर तुम्हाला भाजीची किंवा आमटी वरणाची काही जरूर लागणार नाही आहे. तुम्ही भात, भाकरी, चपाती एकाच ह्याच्याबरोबर खाऊ शकाल. जेव्हा आपल्याकडे काही ऑप्शन्स नसतात भाजीचे किंवा भाजी बनवायला वेळ नसतो, कंटाळा येतो, त्यावेळेस ही अगदी उत्तम रेसिपी आहे. इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात ह्या शेंगा आपल्याला टाकायच्या आहेत आणि चांगल्या बोट चेपी शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यातच मी मीठ टाकते. राजीज होममेडला जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा साध्या सोप्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. शेंगा आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगा आपल्या चांगल्या उकडून झालेल्या आहेत एकदम, बघा अगदी आतपर्यंत बोटचेपी शिजलेल्या आहेत. आता मी इथे एका भांड्यात हे लहान वाटी बेसन घेतले, त्याच्यातच आता मी ताक टाकणार आहे. तुम्हाला जितके बनवायची आहे ही भाजी तेवढं ताक टाकायचं त्याच्यामध्ये. व्यवस्थित गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, अजिबात गुठळी ठेवायची नाही आहे. गुठळ्या आता आपल्या चांगल्या हे एकजीव झालेलं आहे बेसन आणि ताक. आता याच्यात मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे, हळद टाकायचे. आता आपण याला फोडणी देऊया. फोडणीसाठी मी इथे भांडं तापत ठेवलेलं आहे. तेल टाकूया आपण, हिंग, जिरं, मिरची टाकूया. एक मिरची घेतलेली आहे मी इथे. हा अर्धा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला शिजू द्यायचा आहे.
कांदा चांगला शिजलेला आहे आता आपला. आता आपण हे जे ताकाचं मिश्रण बनवलेलं आहे ते त्याच्यात टाकायचं आहे आणि बरोबरच या आपण ज्या शेंगा उकडल्या होत्या त्या याच्यात टाकायच्या आणि गॅस बारीक करून चांगलं शिजू द्यायचं आहे. आता छान याला आता उकळी फुटलेली आहे आणि हे शिजलं पण आहे आपलं बेसन. आता गॅस बंद करून आपण याच्यावर एक मस्त लसणीचा तडका देऊया. तडक्याची तयारी करूया. गॅस मी बंद करते. इथे मी तडका हे पॅन गरम केलेलं आहे, तेल टाकायचं त्याच्यामध्ये. हे 3-4 पाकळ्या मी लसूण घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आता थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आता आपल्याला. मिरची आपण टाकलेलीच आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा तुमची कशी झाली ही भाजी. असेच मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.